माऊली शेठ खंडागळे, त्याचप्रमाणे जिल्हा परिषद सदस्य शरदराव लेंडे आणि आमचे जवळचे मित्र आणि आदिवासी समाजाचे नेते आदरणीय कावाशेठ गागरे आणि या ठिकाणी नुकतंच आगमन झालं संभाजीराजे तांबे साहेब आणि तुम्ही जमलेले तमाम महिला आणि माता भगिनी, मित्रपरिवार, सर्व ज्येष्ठ मंडळी, या ठिकाणी सांगायचं म्हणजे तात्पर्य एकच की आपण ज्या उद्देशाने या ठिकाणी जमलेलो आहोत, अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे, तुतारी तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे. परंतु आपल्याला जुन्नर तालुक्यामध्ये, कारण जुन्नर तालुक्याचे सुपुत्र असल्यामुळे आपल्याला अमोल भाऊंना अतिशय लीडनं, अतिशय प्रचंड बहुमतानं तालुक्याचं लीड द्यायचं आहे. त्यामुळे यात तीळ मात्र शंका होणार नाही. आणि तुषार भाऊ, माऊली शेठ, आम्ही याची जबाबदारी घेतलेली आहे आणि या आदिवासी भागात हा आरसा तुम्हाला मिळणार आहे. शरद भाऊ, हे तुम्हाला मी खात्रीने सांगतो, कारण कावाशेठ गागरे जेव्हा आम्हाला म्हणाले, आम्ही त्यांच्याकडे नाही गेलो, ते आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही असं काम आपल्याला करायचं आहे. आणि कावाशेठ गागरे हे शिवसेनेचं असल्यामुळं शिवसैनिक हा खूप निष्ठावंत आहे. याचा अर्थ असा नाही की आपण पण निष्ठावंत नाही, आपण सर्वच या ठिकाणी निष्ठेने जगलेलो आहोत. पाठीमागच्या वेळेस तुषार भाऊंचं तिकीट आमदारकीला मागण्यासाठी कावाशेठ गेले होते आणि तो प्रसंग मला सांगितला. खरंच तुषार भाऊंना त्यावेळी तिकीट देण्याची गरज होती, कारण तुषार भाऊ हे एक उत्तुंग बागायतदार आहेत, एक चांगले जमीनदार आहेत. आपल्या शेतकरी बांधवांना कधी त्यांच्या शेतामध्ये तिकडे गेलो तर कधी कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार किंवा कधी हुज्जत नावाची गोष्ट त्यांच्या शेतामध्ये होत नाही. आले आले, गेले गेले, त्यांचं काय असेल ते त्यांना मिळेल, असे व्यक्तिमत्व म्हणजे तुषार भाऊ थोरात. आणि तुषार भाऊ, आम्ही खरंच तुमच्या खूप जवळचे आहोत. राहिला प्रश्न एक माऊली शेठचा, तर माऊली शेठ, मी तुम्हाला एकदा फोन केला होता की बचत गटाचा एक साहेब होता, बचत गटाचा एक साहेब होता.